नमस्कार, Thane Liveमध्ये नमस्कार, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 19 मध्ये आहे. विविध लोकोपयोगी कामाचा शुभारंभ या ठिकाणी आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या उपस्थितीमध्ये व त्यांच्या हस्ते विविध कामांचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या हाजुरीमध्ये आहोत आणि हाजुरीमधील गटार असेल तसेच रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा कामाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. हाजुरीमधील शिवसेनेचे कार्यकर्ते असतील तसेच पदाधिकारी असतील व स्थानिक नागरिक असतील या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत.
ओ जावेद भाई, आ जाओ आ जाओ. ये क्या?
दोनच राहिलेत मॅडम, दोनच राहिले.
मॅडम, एक एक फोडून टाका.
दोघींनी एक एक फोडून टाका.
आपण बघतोय की माजी आमदार रविंद्र फाटक यांनी देखील या संपूर्ण कामाचा शुभारंभ सहभागी होत या संपूर्ण कामाचा आढावा घेतलेला आहे.
पत्रकार लोक बोलताय.
अरे वा, मी काय बोललो?
आपण पाहिलं तर प्रभागातील स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी माजी आमदार रविंद्र फाटक यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा, इकडे समोर. झाला.